नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आहे त्याबाबत एक नवीन अपडेट आलेले आहे. तर नवीन जी आर आला आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी. हा महाराष्ट्र शासन अंतर्गत महिला व बाल विकास विभाग अंतर्गत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. ते काय असणार आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. दोन पानी पी डी एफ आहे, त्याच्यामुळे दोन मिनिटात आपण समजून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याबाबत काय जी आर आहे ते पूर्ण बघूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या निधी वितरित करण्याबाबत हा नवीन जी आर आला आहे. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग चोवीस जानेवारी कालच आलेला हा जी आर आहे. शासन निर्णय काय आहे? आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई आणि यांच्या अधीन एकात्म एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त केला नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचे अर्थसंकल्प.